SHIVSENA, भाजप, RPI, Raspa या महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, ज्यांचा अर्ज आज आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि साक्षीनं भरण्यात आलेला आहे आणि त्यानंतर ही सभा जी आयोजित करण्यात आलेली आहे त्या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले केंद्राचे ग्रामीण विकास मंत्री हरजीत सिंगजी पुरी साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता पाणी पुरवठा मंत्री व ज्यांच्यावर Nanded लोकसभेची जिम्मेदारी सोपवण्यात आलेली आहे ते आदरणीय बबनरावजी लोणीकर साहेब, आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे प्रदेशचे उपाध्यक्ष, माजी मंत्री, माजी खासदार आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, वेळोवेळी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांना मार्गदर्शन करतात, त्यांचं सर्व ऐकून घेतात असे आपले आदरणीय प्रदेशचे महामंत्री आमदार सुजितसिंगजी ठाकूर साहेब, माझ्यासोबतच आमदार झालेले माझे सहकारी मित्र निलयजी नाईक, आपल्या या Nanded लोकसभेचे सहप्रभारी श्रीकांतजी देशपांडे, महानगरचे अध्यक्ष संतुकरावजी आंबोर्डे, मुखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तुषारजी राठोड साहेब, देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुभाषरावजी साबणे साहेब, RPIचे प्रदेशचे उपाध्यक्ष सोनवणेजी, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय मंच, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मंडळी, विस्तारक, बूथ प्रमुख, सर्व तालुक्याचे मंडळाचे अध्यक्ष, माझे जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आज आपले अधिकृत उमेदवार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे जमलेलो आहोत. यामागील काळामध्ये केंद्राच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि राज्यातील 4.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय काय उपाययोजना राबविण्यात आल्या आणि शेतकऱ्याचा असो, शेतमजुराचा असो, गोरगरिबाच्या अनुषंगानं शेवटच्या टोकाच्या माणसाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या काही उपाययोजना राबविण्यात आलेल्या आहेत त्याबद्दल सविस्तर असं तुषारजी राठोड साहेब आणि आता साबणे साहेबांनी आपल्या मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपल्या देशाचं नेतृत्व नरेंद्रजी मोदी, जे देशानेच नाही तर संपूर्ण जगाने नेतृत्व मान्य केलेलं आहे, एक दैवी शक्ती असलेलं हे नेतृत्व आहे आणि त्याच तोलामोलाचं नेतृत्व आपल्या राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. संघटना या नात्यानं राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शाह आणि आपले प्रदेशचे अध्यक्ष रावसाहेबजी दानवे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपलं संघटन एवढं मजबूत झालेलं आहे आणि या मंचावरून आपल्या सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या सहकारानं आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून आपण ही Nanded लोकसभेची निवडणूक 100% जिंकून प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या माध्यमातून आपण नरेंद्रजी मोदी यांना आपण मतदान करणार आहोत, यामध्ये किंचित सुद्धा शंका नाही आहे.
गेल्या 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने 24 उमेदवार 24 चिन्ह दिले होते, त्यापैकी 23 आपले खासदार निवडून आले होते आणि फक्त Nanded ची जागा जी आपण हरलो होतो, हे जे आपल्याला काळीमा लागलेला आहे, हा जो डाग आहे आपल्याला या 2019च्या निवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकरच्या माध्यमातून आपल्याला हा डाग पुसून काढायचा आहे. त्या दृष्टीने आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस आपण 20 ते 25 दिवस जागून आपल्याला ही जागा निवडून आणायची आहे. आपल्याला भारतीय जनता पार्टीचं एकमेव बीजवाक्य आहे, सबका साथ सबका विकास. बाकी विकासाच्या दृष्टिकोनातून राज्याचं झालं, देशाचं झालं, आपल्या Nanded जिल्ह्यापुरता जरी विचार केला असेल, मागील काळाचे युपीएच्या 10 वर्ष होतं CONGRESS चं शासन होतं आणि आघाडीचं शासन 15 वर्ष आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होतं. या 15 वर्षाच्या काळामध्ये जेवढा निधी आपल्या Nanded जिल्ह्याला त्यांनी दिला होता त्याच्या 4 ते 5 पट निधी आपल्या 4.5 वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून मिळालेला आहे. ही आकडेवारी आपण एक पुस्तिका तयार करून आपण देण्यात दिलेली आहे. आता सुभाषरावजी साबणे साहेबांनी सांगितलं किंवा ज्यांनी विमा भरला त्याला सुद्धा विमा मिळाला, ज्याला नाही भरला त्याला सुद्धा विमा मिळाला. युपीए शासनाच्या काळामध्ये जी कर्जमाफी झाली होती ती आपल्या Nanded जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपये मिळाले होते आणि 2016 मध्ये ज्यांनी विमा भरला नव्हता त्या विम्यापोटी सुद्धा आपल्याला 262 कोटी रुपये आपल्या Nanded जिल्ह्याला आलेले आहेत. जवळजवळ 4000 कोटी रुपये आपल्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम असेल, अनुदानाची रक्कम असेल, गारपिटीची रक्कम असेल, वेगवेगळ्या रूपाने हमी भावाचा फरक असेल, या वेगवेगळ्या रूपानं आपल्याला या Nanded जिल्ह्याला मिळालेली आहे. आपल्याला विरोधी पक्ष CONGRESSला या भारत देशामध्ये 60 वर्षाच्या काळामध्ये या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवण्यासाठी 4 वेळा संधी मिळाली होती. 4 वेळा मुख्यमंत्रीपद या Nanded जिल्ह्याला मिळून त्यांनी या Nanded जिल्ह्यामध्ये 1 किलोमीटर सुद्धा रेल्वेची लाईन त्यांनी टाकली नव्हती. परवाच Nanded बिदर जे 157 किलोमीटरचा रस्ता आहे, ज्याची लांबी 125 किलोमीटर आपल्या Nanded जिल्ह्यातून जाते, त्या कामासाठी 2200 कोटी रुपये आपल्या केंद्र शासनानं आपल्याला दिलेले आहेत. राष्ट्रीय महामार्गाचा विषय असेल, राष्ट्रीय महामार्ग सुद्धा 4 वेळा मुख्यमंत्रीपद त्यांच्या कुटुंबात राहून सुद्धा 1 किलोमीटर त्यांनी रस्ता केला नव्हता. आज आपल्या Nanded जिल्ह्यामध्ये 4 राष्ट्रीय महामार्ग मंजूर करण्यात आलेले आहेत. त्या कामी आपल्याला नितीनजी गडकरी साहेबांनी एवढी मोठी 8434 कोटी रुपयाची मदत आपल्या Nanded जिल्ह्यातून कामाच्या रूपाने दिलेली आहे. एकीकडे विकास आणि एकीकडे भकास. आज आपल्याला ह्या विकास ह्या मुद्द्यावर आपल्याला हे निवडणूक जिंकायची आहे.
लाजीरवाणी CONGRESS साठी एवढी गोष्ट झालेली आहे. अगोदर 4 तास अगोदर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हदगावमधील एका उमेदवाराचा पक्षप्रवेश हतबल होऊन अशोकरावांना करून घ्यावं लागलं. तर ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला जे गेल्या वेळचा जो काळा आहे तो पुसून काढण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रतापराव पाटील चिखलीकरच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या Nanded जिल्ह्यातून आपलं मत आपल्याला द्यायचं आहे. आपलं हे मत नरेंद्र मोदीजींना आहे. आपल्या कमरेवर फुली मारून आपल्या ज्या संघटना एवढी आपण मजबूत केलेली आहे, गेल्या वेळेस ज्या पद्धतीने 4 ते 5 पट निधी आपल्या जिल्ह्याला आलेला आहे, त्याच पद्धतीने 4 ते 5 पट आपली रचना सुद्धा आपल्या कार्यकर्त्याच्या संघटनेच्या माध्यमातून मजबूत झालेली आहे. तर चिखलीकर साहेब, बिलकुल तुम्ही काळजी करू नका. ग्रामीणचा जिल्हा अध्यक्ष नात्याने आमचे जे ग्रामीणमधील 4 मतदारसंघ आहेत त्या 4 मतदारसंघातून 1.5 लाखाच्या वर आघाडी आपल्याला मिळणार आहे. एवढं आम्ही कार्यकर्त्यांना काम केलेलं आहे, रात्रंदिवस काम करून एवढी बूथ रचना मजबूत झालेली आहे. तर या माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा नम्र विनंती आहे, येत्या 20-25 दिवसासाठी एवढे आपण 2 वर्षापासून मेहनत घेतलेली आहे, अजून एक 20-25 दिवस आपण मेहनत करून ही काळाची गरज, आपली गरज समजून आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमताने विजयी करायचा आहे. तर आपण सर्वांनी काम करावं एवढं आपल्याला नम्र विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.